नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा महिला व बालविकास विभागातर्फे आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की दोन हजार चोवीस ते पंचवीस हे जे काही वित्तीय वर्ष आहे यातील महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड जे काही आहे त्यातील वेतनाच्या बाबीसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजेच जी आर हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. शासन निर्णय महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचारी यांच्या वेतनावरील खर्चासाठी विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक चार प्रमाणे एकूण त्रेसष्ट लाख इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही समाज कल्याण बोर्डातील जे काही कर्मचारी आहेत यांच्या वेतनावरील खर्चासाठी जे काही एकूण रक्कम जी काही आहे म्हणजे निधी जो काही आहे तो म्हणजे की एकूण त्रेसष्ट लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. खालील तक्ता दिला आहे, त्यामध्ये नेमकी कुठल्याप्रमाणे हे वितरित केले जाणार आहे ते दिले आहे, तेही सर्व आपण समजून घेऊयात. लेखाशीर्ष आपण समजून घेऊयात. या पुढील माहिती पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही याबद्दलची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर पाहूयात. प्रधान लेखाशीर्ष संगणक संकेतांक उद्दिष्ट, यामध्ये लेखाशीर्षक जे काही आहे सर्वात पहिले ते म्हणजे की मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण एकशे दोन बालकल्याण शून्य दोन शून्य चार महाराष्ट्र राज्य समाज कल्याण मंडळाला सहाय्यक अनुदान अनिवार्य बावीस पस्तीस बी नऊशे बेचाळीस छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन. यासाठी जी काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे ती म्हणजे की एक कोटी एक्क्याऐंशी लाख सदुसष्ट हजार एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित तरतूद आहे. आणि प्रस्तावित वितरण जे काही आहे या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यासाठीचे ते म्हणजे की एकूण त्रेसष्ट लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. चला तर यानंतरील अपडेट आपण सर्व जाणून घेऊयात.
सदर निधीसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बालविकास पुणे हे राहतील. यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त महिला व बालविकास पुणे यांनी सदर निधी खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या तसेच नियोजन व वित्त विभागाने यापूर्वी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना व प्रचलित निकष, वित्तीय अधिकारांचे प्रत्यायोजन तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करण्याची दक्षता सचिव महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड चेंबूर मुंबई यांनी घ्यावी. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की महिला व बालविकास अधिकारी मुंबई उपनगर तथा आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदरचा निधी कोषागारातून एकदम आहरित न करता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाची दरमहा खर्चाची निधीची आवश्यकता तपासून खर्चाचे देयके कोषागारात सादर करावे, जेणेकरून विनाकारण निधी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाकडे शिल्लक राहणार नाही याची दक्षता घ्यावी. खर्चाचे प्रयोजन नसताना सदर निधी एकत्रितरित्या आहरित करून महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाने त्यांच्या बँक खात्यात जमा केल्यास या अनियमिततेची पूर्ण जबाबदारी नियंत्रण अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेला निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्याची तसेच अखर्चित राहणारा निधी दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पूर्वी समर्पित करण्याची दक्षता सचिव महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड चेंबूर मुंबई यांनी घ्यावी. हा शासन निर्णय वित्त विभागाने शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौतीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक एक चार दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य चार एकोणावीस सतरा सव्वीस पन्नास नव्वद तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे हा जर का तुम्हाला क्रॉस चेक करायचा असेल, डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही हा जी आर जो काही आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलचे नाव आहे मित्रांनो एम एच जी आर दोन हजार चोवीस म्हणून तुम्ही जर का एम एच जी आर जरी तुम्ही टेलिग्राममध्ये सर्च केले तरी आपल्या टेलिग्राम चॅनलचे नाव हे येऊन जाईल. तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ जी काय आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आरही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.